बिर्याणी गल्ली बनली बेवडी गल्ली या टायटलखाली दोन दिवसापूर्वी N T V news वृत्तवाहिनीनं बातमी प्रकाशित केली होती, कारण या भागातील महिला अक्षरशः वैतागल्या होत्या. जणू शहरातील ही बिर्याणी गल्ली बेवडी गल्ली झाल्यानं या गल्लीतून संध्याकाळी सातच्या पुढं महिलांना प्रवास करणं आणि पाऊल ठेवणं अगदी अशक्य झालं होतं. यामुळे रस्त्यावर चालतो केवळ बेवड्यांचा राज आणि असतो केवळ मद्यपींचाच थाट. या आशयाची बातमी एन टी व्हीनं लावली होती. त्यानंतर काय झालं पाहूया एन टी व्ही न्यूजचा हा इम्पॅक्ट.
एस टी स्टँडपासून अगदी पाचशे फूट अंतर आणि आरोग्य नगरीच्या हाकेच्या अंतरावर ही आहे उमरगा शहराच्या अगदी मधोमध बिर्याणी गल्ली. याच भागात तालुक्यातील एकमेव वाईन शॉप असल्यामुळे दररोज शेकडो मद्यपी दारू खरेदीसाठी मोठी गर्दी करत असतात. त्यातले पन्नास टक्के ग्राहक इथेच अगदी रस्त्यावरच दारू पितात आणि रिकाम्या बाटल्या आणि रिकामे ग्लास रस्त्यावर फेकून इथेच लघुशंका करत असतात. त्यामुळे या भागातील महिला तसेच परिसरातील नागरिकांना या भागातून दळणवळण करणं अगदी अशक्य झाले आहे. NTVNEWS मराठीने बातमी प्रसारित करताच पोलीस प्रशासनाने या भागात आपली गस्ती वाढवली आणि रस्त्यावर दारू पिणाऱ्या, सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणाऱ्या मद्यपींवर कायदेशीर कारवाई करण्यास सुरुवात केली. उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार आणि पोलीस निरीक्षक डी बी पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे, पोलीस हवालदार Atul Jadhav, police constable Vinod More, police constable Ghate, Laxman Shinde आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी अचानक या बिर्याणी गल्लीत धाड टाकून रस्त्यावर मद्यप्राशन करणाऱ्या बेवड्यांना दारू पित असताना उचलले आणि बेवड्यांना खाक्या दाखवत त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. जवळपास अशा सात व्यक्तींवर गुन्हा नोंदविण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. NTVNEWS मराठीने वृत्त प्रसारित करताच सुरू झालेल्या पोलिसांच्या या मोहिमेत अनेक बेवड्यांची दारू सुटण्याच्या मार्गावर आहे, अशी प्रतिक्रिया काही नागरिकांनी एनटीव्हीशी बोलताना दिली आहे. याबाबत उमरगा पोलिसांचे कौतुक देखील होत आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.